मंडी में गाइस ये देखो यहाँ सब है. या गाइस हमारी एक पाच पन्न्या केलेल्या आहे, याच्यात एक किलो अद्रक, एक किलो धने. Good morning, welcome to my vlog. तो गाइस आता वाजले आहे सकाळचे गाइस साडेपाच वाजले आहे. गाइस मी नागवती ठेवू शकू गाइस. तर चला गाइस आपण जाऊ वरती आरतीला. त्याच्यानंतर गाइस आपल्याला जायचं आहे मंडीमध्ये भाजीपाला आणण्याकरता, कारण गाइस उद्या आश्रममध्ये आहे भंडारा. तर चला गाइस जाऊ. माझं आवरलेलं आहे, दोन मिनटात तो रूमला जाऊ. चला. मंडी में गाइस ये देखो यहाँ सब है. या गाइस हमारी एक गाड़ी भंडारे आगे गई है. गाइस हे चाललंय आपल्याला आश्रममध्ये वाटण्यात आता. हे तीन चार आश्रममध्ये वाटायचे. हे गाजर आहे, हे आहे फ्लावर, याच्यामध्ये संत्रा आणि सफरचंद आहे. हे गाडी एकदम पूर्ण भरायची. एक जी भंडाऱ्याची गाडी आहे ती गेली, दोन तासात गेले, पाठला जात नाही मला. या पाच पन्न्या केलेल्या आहे, याच्यात एक किलो अद्रक, एक किलो धने आणि एक किलो मिरची डालेंगे. हे गाईज आम्ही पाच आश्रमात देऊन टाकणार. गाईज एक टेम्पो फ्लावर और आलू घेतले, आपल्याकडे बटाटे म्हणतात त्याला. गाईज सकाळी सात वाजता अजून पण मंडीतच आहे. पण पूरी गाड़ी भर दी है देखो. गाइस ये आलू, मैं पीछे बैठा हूँ अभी. तो गाइस जाएंगे हम आश्रम में बांटेंगे. ब्रेकफास्ट करते हैं, दिन के दस बजे चुके हैं और कचरी और समोसा. तो गाइस अभी बज चुके हैं शाम के छः और गाइस अंधेरा भी हो चुका है. और गाइस मैं गया था दूध लाने के लिए. गाइस ये देखो मैं आया हूँ पाँच किलो दूध लेकर. गाइस ऊपर आरती चालू हो चुकी है, चलते हैं गाइस हम आश्रम पर.
उर्वारुकमिव बन्धनात् मृत्यु। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्। ॐ शांति शांति। हरि ओम। यज्ञेन यजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ते नाकं महिमान सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा। ॐ राजाधिराजाय प्रसाय नमो वयं वैश्वनराय कुर्महे। समे कामाय कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्व कुबेराय वैश्वनाय महाराजाय नमः। ॐ देव हरे।
तन की सेवा जय जगदीश. सांझ की आरती जो कोई नर गावे, स्वामी प्रेम सहित गावे. कहत शिवानंद स्वामी, मन भजत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे. ओम जय जगदीश हरे. हरहु कलेश विकार, सियापति राम जय जय राम, मेरे प्रभु राम जय जय राम. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमत के संग.
मेरा खाना सब कुछ हो चुका है गाइस. अभी तर आता आहे ना साडेआठ वाजलेले गाईज. उद्या आश्रममध्ये भंडारा आहे, त्याच्यामुळे गाईज सकाळीच मंडीमध्ये जाऊन सब्जी वगैरे सगळं आणलेलं आहे गाईज. अजून पण ऊपर गाईज भरपूर आश्रमामध्ये एक गाडी वाचून अजून पण गाईज येते. या एक कट्टा आलू का पड़ा है गाईज, जितनी सब्जी वाटे. तर चला गाईज, उद्या सकाळ पुन्हा गाईज म्हणजे चार बजे उठना पडेगा गाईज, कारण साडेपाचला सकाळची आरती होईल. त्याच्यानंतर आचार्य आल्यानंतर आचार्य थोडंसं सांगावं लागेल ही वस्तू या ठिकाणी, ते वस्तू त्या ठिकाणी. तर चला गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल पण असेल सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.